सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ वैशाली ताई यांचा आहे. या ताई अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. ताईंनी त्यांचा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खूप सुंदर असा अनुभव ताईंना स्वामींनी दिला आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की महाराजांची शक्ती काय आहे. खरंच मनापासून जर स्वामी बोलवलं, काही मागितलं तर स्वामी कशा प्रकारे देतात या अनुभवातून आपल्याला आज कळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर करायला विसरू नका, कारण असेच महाराजांचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव शेअर करायचे असेल त्यांनी या नंबरवरती शेअर करू शकतात. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझा अनुभव शेअर करत आहे. खरं तर हा अनुभव लिहिताना डोळ्यातून खरंच पाणी येतं. महाराजांची लीला किती अगाध आहे हे मला कळतं. माझी परिस्थिती ही खूप बिकट आहे, खूप बिकट म्हणजे खूप. माझे मिस्टर हे दारू, गांजा व्यसन, सर्व काही त्यांना व्यसन आहे. मी कामाला जाऊन माझे दोन मुलांचं आणि माझं उदरनिर्वाह करत आहे. खूप हालाकीची परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्येच मी एके दिवशी कामाला गेली होती. कामाला गेली त्यावेळेस कापूस वेचणी चालू होती. तिथे मी मोलमजुरी करण्यासाठी गेली आणि गडबडीमध्ये मी माझ्या गळ्यातलं तसंच गळ्यात ठेवलं होतं आणि काय झालं ना की ते कुठे पडलं मला ते कळालंच नाही. आम्ही खूप वेळ झाला दुसऱ्या शेतामध्येही गेलो, तिथेही खूप वेळ काम केलं. त्यानंतर माझं सहज लक्ष माझ्या गळ्याकडे गेलं तर गळ्यामध्ये माझं जे गंठण होतं ते पडून गेलं होतं. मी आता खूप रडू लागली, खूप म्हणजे खूप रडत होती. सर्वीकडे शोधत होती, कुठेही जीव लागत नव्हता. काय करावं काही समजत नव्हतं, कारण खूप कष्टाने मी ते बनवलं होतं. माझ्या कष्टाच्या घामाच्या एक एक रुपयातून मी ते माझ्यासाठी बनवलं होतं, दुसरं मला काहीच नव्हतं. मग मी खूप रडली, खूप म्हणजे खूप. महाराजांनाही खूप विनंती केली, महाराजांचं नामस्मरण केलं. स्वामी तुम्हाला माहीत आहे मी किती कष्टातून हे निर्माण केलं होतं, तुम्हाला सर्व माझी परिस्थिती जाणता आहात, तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही. स्वामी एवढी कृपा या पामारावरती करा, माझं गळ्यातलं मला सापडू द्या स्वामी. असा मी खूप स्वामींचा धावा करत होती. माझ्या मुखात श्री स्वामी समर्थ एवढंच नाव आणि डोळ्यातून पाणी वाहत होतं. माझ्या सोबतच्या ज्या कामाला बया आल्या होत्या बायका, त्याही खूप हळहळ करत होत्या, त्यांनाही खूप वाईट वाटत होतं. त्याही सर्वत्र शोधत होत्या पण कुठेही ते सापडत नव्हतं. आणि जी माझी मैत्रीण होती ती ती पण स्वामींची खूप निस्सीम भक्त आहे. तिने लगेच स्वामींना नवस केला, स्वामी मी तुमचे 21 स्वामीचरित्र पारायण करीन, पण या ताईचं गळ्यातलं सापडू द्या, अशी तिने विनंती केली. आणि खरंच 7 दिवस झाले ती पारायण रोज करत, माझ्यासाठी पारायण रोज करत होती, स्वामीचरित्र वाचत होती. आणि 7 दिवस झाले आणि आम्ही अगोदर ज्या शेतामध्ये गेलो होतो कामाला, तिथेच आम्हाला पुन्हा कापूस वेचण्यासाठी जावं लागलं. आणि महाराजांची लीला इतकी आगाध ना की ज्या सरीमध्ये मी कापूस वेचत होती त्याच सरीमध्ये मला पुन्हा त्याच सरी मिळाली आणि त्याच सरीत मी कापूस वेचू लागली. कुठे कुठे जात होती. मी माझ्या मनात आता नव्हतं की इथे काही सापडेल की काही. मी माझं नामस्मरण चालू होतं. 7 दिवस उलटून गेली होती आणि कापूस वेचता वेचता सहज मला माझ्या दादांचा कॉल आला. कॉल घेण्यासाठी मी खाली वाकली, खाली बसली, तर काय आश्चर्य ना की तिथेच मला माझ्या गळ्यातलं चमकलं. माझ्या गळ्यातलं चमकल्याबरोबर मी ते घेतलं तर बघितलं तर ते माझंच होतं. माझं जे मोठं पेंडेल होतं ते मला सापडलं आणि 15 मणीही सापडले, पण 15 मणी माझे हरवून गेले होते. पण महाराजांची लीला इतकी आगाध ना की स्वामींनी मला ते दिलं, ह्याच्यात माझे खूप मोठं समाधान मला झालं. स्वामींची खूप कृतज्ञता व्यक्त केली. स्वामी खरंच तुमची लीला खूप आगाध आहे. स्वामी अशीच कृपा माझ्यावरती राहू द्या. तुमच्याचमुळे मला माझ्या गळ्यातलं आज सापडलं आहे. खरंच तुम्ही जे खरंच तुमची मनापासून सेवा करतात त्यांच्या हाकेला तुम्ही धावून येतात, हा मला आज कळाला आहे. आणि असाच माझा दुसरा एक अनुभव आहे, तो म्हणजे मला अक्कलकोटला जाण्याची खूप इच्छा होती, खूप म्हणजे खूप जबरदस्त इच्छा होती. पण काय झालं ना की मी अचानक आजारी पडले. मला उभं राहिलं तरी चक्कर येत होते, खूप चक्कर येत होते. काय करावं काही कळत नव्हतं. मी डॉक्टरकडेही गेली. डॉक्टरनी मला सलाईन देखील लावलं. सलाईन लावून झालं आणि दुसऱ्या दिवशी ज्या आमच्या बायका होत्या त्या अक्कलकोट येथे जाणार होत्या. माझं काय करावं मला कळत नव्हतं. मी स्वामींनाही खूप विनंती केली की मला जायचंच आहे, यायचंच आहे दर्शनासाठी, पण मला चक्कर येतात आणि बसमध्ये उलट्याही होतात, काय करावं काही कळत नव्हतं. आणखी जर वाढलं आणि ऊनही खूप होतं तर काय करावं काय कळेना. त्याचवेळीस मी काय केलं ना की महाराजांपुढे 2 चिठ्ठ्या बनवून टाकल्या की मी अक्कलकोटला येऊ नको येऊ, माझा आजार वाढेल. अशा प्रकारे मी 2 चिठ्ठ्या स्वामींपुढे टाकल्या. खूप कळकळून स्वामींना विनंती केली, स्वामी मला तुमच्या दर्शनासाठी यायचं आहे. मी आत्तापर्यंत तुमची जर मनापासून खरंच सेवा केली असेल, एकदाही तुमचं नाव मनापासून घेतलं असेल तर मला प्लीज बोलवा, अशी मी स्वामींना खूप कळकळून विनंती केली. स्वामींपुढे 2 चिठ्ठ्या टाकल्या आणि चिठ्ठी उचलून मी बघितलं तर डोळे बंदच होते. धाकधूक मनामध्ये होत होती, आता काय येणार आहे. आणि चिठ्ठी जेव्हा उघडली तेव्हा त्यात आलं की अक्कलकोटला दर्शनासाठी ये. असं आल्यानंतर मला खूप बरं वाटलं खूप. मी लगेच तिथे महाराजांची विभूती घेतली, विभूती लावली आणि खाल्ली. आणि माझ्यामध्ये काय संचार झाला मला कळालं नाही. मी खूप तातडीने उठली, सर्व काम आवरू लागली. सर्वांना सांगितलं की मला अक्कलकोटला येणार आहे, स्वामींचं मला बोलवणं आलं आहे, स्वामींनी होकार दिला आहे, असं म्हणून मी सर्व काम आवरलं आणि अक्कलकोटला जाण्यासाठी प्रस्थान केलं. आणि काय आश्चर्य, तर त्या प्रवासामध्ये मला एकदाही चक्कर आली नाही, काही दुखलं नाही, काही एक झालं नाही. स्वामींच्या कृपेने खूप छान दर्शन झालं, सर्व काही व्यवस्थित पार पडलं. खरंच स्वामींची जर इच्छा असेल तरच स्वामी बोलावतात. सर्व काही करता करविता स्वामीच आहे. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून जर पाऊल टाकलं ना तर कोणतंही काम हे यशस्वी होतं, ह्याचं अनुभूती मला प्रत्येक क्षणाला येत आहे. असे माझ्या जीवनात असंख्य अनुभव आहे, असे छोटे छोटे अनुभव आहे. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. असेच कुणाला अनुभव शेअर करायचे असेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.